नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. High व्होल्टेजमुळे न्याय मंदिर दिग्रससह अनेक भागातील उपकरणे निकामी. दिग्रस शहरामध्ये आज दिनांक चोवीस जून रोजी विजेच्या हाय व्होल्टेजमुळे अनेक भागातील विजेची उपकरणे निकामी झाली. दिग्रस न्यायालयातील पाच संगणक या हाय व्होल्टेजमुळे निकामी झाली असून दिग्रस न्यायालयामध्ये संगणक निकामी होण्याची ही दुसरी वेळ असल्याचे समजते. दिग्रस न्यायालयासोबतच परिसरातील अनेक उपकरणे निकामी झाल्याचे कळते. कधी हाय व्होल्टेज तर कधी डीम, तर वारंवार वीज जाणे या बाबीला दिग्रसकर कंटाळले आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.